मोठा असा इव्हेंट घेणार आहोत आणि त्याचं नाव आम्ही डोंबिवलीकर फ्रेंडशिप डे रन असा ठेवलेला आहे, कारण का ऑगस्टच्या पहिल्या रविवारी हा फ्रेंडशिप डे असा साजरा केला जातो. तर त्यानिमित्ताने आपण डोंबिवलीमध्ये हा सगळ्यात मोठा असा धावण्याचा इव्हेंट घेणार आहे. सध्या आरोग्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहायला पाहिजे याचा विचार धरून, त्याचबरोबर आमची स्वतःचं कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप म्हणून एक आहे, जो मागच्या 10 वर्षापासून सक्रियतेने ह्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहे.
डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व तरुण मुलांनी कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप म्हणून एक चांगला ग्रुप गेली वर्षानुवर्ष मुंबई असेल किंवा मुंबई बाहेरील सर्वच्या सर्व वेगवेगळ्या मॅरेथॉन असतील किंवा वेगवेगळ्या रन्समध्ये सातत्याने भाग घेत असणारी सर्व तरुण मुलं, या सर्व मुलांनी एक स्वतःचं असं डोंबिवलीमध्ये एक चांगला इव्हेंट आणि एका चांगल्या दिवशी करावा असं या सगळ्यांनी ठरवलं. आणि 4 ऑगस्टला रविवार आहे, डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024 या नावाने एक 21 किलोमीटरची असणारी मॅरेथॉन की ज्यामध्ये प्रोफेशनल सर्व धावपटू त्यामध्ये धावतील अशा पद्धतीची एक मॅरेथॉन आणि त्याचबरोबर काही त्याच पट्ट्यामध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि एक त्याचबरोबर एक 1 मैल ज्याला म्हणतात, हे एक 1.5 किलोमीटरच्या जवळपास असणारं एक सर्वांना एक फन म्हणून सर्व डोंबिवलीकरांनी एकत्र यावं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकाळच्या वेळेला धावणं किती आवश्यक आहे हा संदेश सगळ्या संपूर्ण डोंबिवलीकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला द्यावा या दृष्टिकोनातून हा उपक्रम या सर्व तरुणांनी हाती घेतला आहे. या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मीही त्यांना म्हटलं की आपण सर्वांनी मिळून यामध्ये जास्तीत जास्त कसे धावपटू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त यामध्ये पार्टिसिपेट करणारी मंडळी, युवक कसे यामध्ये सामील होतील यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपणही या पूर्णच्या पूर्ण डोंबिवलीकर जो फ्रेंडशिप रन हा 2024 हा त्यांनी उपक्रम जो हाती घेतला आहे त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.